Guys, welcome to my new vlog. हे बघा, ही भूत दिसतं. गेली पावडर लावायला. पावडर बघ कशी लावली. हिला काय पावडर पण नाही लावता आली वाटतं. तू लावली का माऊली पावडर? तर आता माझी तर आताच आंघोळ झाली, हे लवकरच आंघोळ केली.
लावली पावडर.
जा मग पावडर लावून ये. ये. ही बघा आमची जिपरी, केस पण नाही विचारला अजून.
हाय गाईज, आज आहे दिवसात विचार पाटील. आता मी बनवणार मोमोज, तुम्ही पण या खायला.
काय बोलली ती मला पण नाही आवाज ऐकायला, एवढे हळूहळू बोलत होते.
हाय.
तर गाईज, आता या दोघी पण बसलेले आहेत चहा पियाला. मी नाही चहा पित, मी बसले अशीच. तर यांचं चहा पिऊन घेऊन घेताना आणि आमचा टुट्टूच त्यांना काही खाऊन नाही दे, नुसता ओढायलाच जातं त्यांचा, तो तिथंच बघत राहते. आंघोळ झाले. याई तशी बारीक पोराई लवकरच आंघोळ केली, आम्ही नाही लवकर आंघोळ केली. तर पावडर लावून आलेली आहे ही बघा, पुसली वाटतं पावडर पक्की फुटलेली. आणि ही पण गेली पावडर लावायला. बघा, दोघी पण पावडर लावायला गेले त्या फोटो काढासाठी. तर आता आम्ही भाकर खाऊन घेतो. सकाळ सकाळ जेवायच्या आधी भाकर खाऊन घेतो. आम्ही बसलोय जेवायला. हिने पण ई बसले माझं अंडा दल्ले, पण तिने बोंबला नाही घेतले. टुट्टू टुट्टू ई बघ. या बघा, दोन्ही पण लगेच कामाच्या बोरी. तिने लगेच घाण करायला घेतले. तिला चांगला पाहुणे येणार आहेत म्हणून तिने लगेच घाण करायला घेतली. सगळा साफ करत होते एक एक वर्षी. ती पण कशी काय ऐकले काय माहिती, पण साफ करते आता, घाण बिन काढून घेते. बघू बरं आता कशी मारते घाण. तर आज आमचे आलेले आहेत मामासा, मामा मामीसा सगळी. आई पण आली आमची ना. आम्ही जेवायला बसलो, जेवून घेतो. तर माऊली आमची नल्या बिल्या चुकतं आणि आम्ही जेवू बिवून बसलो न TV बघतो सगळी. आणि माऊलीचं बघा काय चाललंय. माऊली माझ्यावर रागवले मगाशी, मी तिच्या एक दणकात दिले जोरान, तर ते रागवले माझ्यावर. आणि आता आम्ही सगळे बसलो न टुट्टूची चालले मस्ती. आणि माऊली अजून माझ्यावर फुगूनच बसले, बघच नाही.
तर गाईज, मामाने आमच्या आणलेलं चिकन, तर चिकनचा आम्हाला पकोडं बनवायचं आहेत. मामी बनवणार आहे आणि बिर्याणी बनवणार आहे. आता आम्ही चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे. एक पाणी ठेवलं आहे भाताला आणि इकडे एक हर्षू कांदा कापून घेतं आणि आता भात बीत झालेला आहे आमचा.
आमचा मी टोप जरा सगळं आमच्या मम्मीने ते आम्हाला भेटत नाही.
टोप जास्तच काला झालाय.
मला नाही
तर गाईज, आमचा टोप जास्तच काला आहे. का काला झालाय ताई, सांगू शकतोस?
मम्मी त्याच्यानं पापड्या बनवते ना म्हणून.
म्हणून जास्त काला झालाय तो. त्याला ताईने सांगितलं गोरागर बोलते फिल्टर लावू. आता आम्ही बिर्याणी करत ठेवलेली आहे इकडं आणि पकोडा बनवायची स्टार्टिंग केलेली आहे. आता पकोडा आम्ही खाणार आहोत. सगळे बसायला चालले, थंड बिंड घेतले आणि पकोडे खायची सुरुवात करतो आम्ही.
यम्मी.
तर गाईज, आमची बिर्याणी आता झालेलीच आहे. मामी करते त्याची थोडीफार सजावट आणि तिला द्यायचं आहे दम, म्हणून आम्ही आता कोळसा ठेवणार आहेत आणि कोळश्यावर टाकणार आहे तूप. तर बघू.
रायत्याला आता किती जाईल टाकू ना.
इकडे रायता चाललाय आमचा आणि यांची बिर्याणी एवढी झालेली आहे. आता आम्ही जेवून घेऊ. ताई आमची करते रायता आणि इथं पसारा बघू शकतो. मम्मीने इथे सगळा पसारा आहेच. आता आमचा जेव बिवून झाला ना, मामाशी चालली घरी. बाय. तर गाईज, आता आमच्या व्लॉगचा इथंच करते end. Thank you so much for watching. Bye.
आम्ही पण.